नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज आपण ऐकणार आहोत दत्तगुरूंच्या स्वरूपाची एक दिव्य, रहस्यमय आणि हृदयाला स्पर्श करणारी कथा. दत्तांचे स्वरूप फक्त दर्शन नसून त्यात त्रिमूर्तीचे तत्व, वेदांचे ज्ञान आणि करुणेचा अथांग सागर दडलेला आहे. एकेकाळी एका छोट्या गावात धवल नावाचा तरुण राहत होता. मनाने चांगला, पण जीवनात संकटे, भीती आणि खूप अडचणी. तो रोज मंदिरात जात असे, पण मनाला समाधान मिळत नव्हते. एक दिवस तो जवळच्या दत्त मंदिरात गेला. मंदिरात कोण नव्हते, फक्त शांतता आणि दत्तगुरूंची दिव्य मूर्ती. धवल मनापासून म्हणाला, दत्तगुरू, मला समजत नाही की तुमच्या स्वरूपात एवढं काय गूढ आहे. का म्हणतात की तुम्ही तीन देवांचे एकत्र रूप आहात? मला मार्ग दाखवा. क्षणभरात मंदिरात प्रकाश पसरला आणि त्यांच्यासमोर एक तेजस्वी, शांत आणि दिव्य साधू प्रकट झाला. ते म्हणाले, पुत्रा, दत्तांचे स्वरूप जाणून घ्यायचे असेल तर मन शांत कर. दत्तांचे स्वरूप उलगडण्याची कथा. 1. तीन मुख. ते म्हणाले, दत्तांचे तीन मुख. सृष्टी म्हणजे ब्रह्मा, पालन म्हणजे विष्णू आणि संहार म्हणजे महेश. तीन मुख म्हणजे तीन शक्तीचे एकत्व. जग बदलण्यासाठी, रक्षण करण्यासाठी आणि धर्मस्थापना करण्यासाठी लागणारी सर्व ऊर्जा दत्तांच्या स्वरूपात एकवटलेली आहे. धवलच्या डोळ्यात आश्चर्य आणि शांतता भरली. 2. सहा हाताचे रहस्य. साधू पुढे म्हणाले, दत्ताचे सहा हात म्हणजे सहा दैवी शक्ती. शंख म्हणजे धर्माचा आवाज, चक्र म्हणजे रक्षण, गदा म्हणजे संकटावर विजय, कमंडलू म्हणजे तपश्चर्या आणि शांती, जपमाळ म्हणजे योग आणि अध्यात्म, आशीर्वाद मुद्रा म्हणजे भक्तांवर कृपा. ही सहा हात सांगतात की भक्ताचे रक्षण, पालन, ज्ञान, शक्ती दत्तगुरू स्वतः देतात. 3. चार कुत्रे. पायाजवळचे चार कुत्रे म्हणजे चार वेद. त्या कुत्र्यांचा अर्थ ज्ञान सर्वांपर्यंत पोचवणे, सत्याचे रक्षण करणे आणि भक्ताला योग्य मार्ग दाखवणे.
कामधेनु गाय. दत्तांच्या मागे असलेली कामधेनु गाय म्हणजे भक्ताची इच्छा पूर्ण करणारी माता. ती करुणा, समृद्धी आणि मातृत्वाचे प्रतीक आहे. 5. दिगंबर स्वरूप. दत्त दिगंबर आहेत. वस्त्र म्हणजे आकाश. याचा अर्थ ते माया, अहंकार आणि लोभापासून मुक्त. ते शुद्ध, निर्मळ आणि निर्भय स्वरूप आहे. हे सर्व ऐकून धवलच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला जाणवलं की दत्ताचे स्वरूप म्हणजे देवाचे दर्शन नव्हे, तर जीवनाचा मार्ग, शिस्त, शक्ती, ज्ञान आणि निर्भयता. साधू स्मित हास्य करून म्हणाले, पुत्रा, दत्तगुरूचे स्वरूप समजले म्हणजे जीवन समजले. आता तू भयमुक्त हो. आणि क्षणात ते अदृश्य झाले. धवलच्या मनात अपार शांतता पसरली. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.